सर्वांना नमस्कार. आज सगळेजण भरपूर डिप्रेशन, भरपूर अँझायटी, भरपूर केऑस मधनं चाललेले आहेत आणि प्रत्येकाला प्रश्न पडलाय की हे सगळं कुठं थांबणार आहे की नाही, काही याच्यावरती मार्ग आहे की नाही, का आम्ही असंच पळत राहायचं, आमची मुलं अशीच पळत राहणार, मग ती पैशाच्या मागे असेल, सोशल मीडियावरती प्रसिद्धीच्या पाठीमागे असेल, आणि आपल्याला आनंद म्हणून काही मिळणार आहे की नाही, आम्हाला सुख वगैरे काही मिळणार आहे की नाही. हा व्हिडिओ अशा तमाम सगळ्या लोकांसाठी आहे की जो खूप उपयोगी होणार आहे सगळ्यांना. हा व्हिडिओ बघत राहा. मी या सगळ्या गोष्टी कशा साध्य करायच्यात ते तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Girish Unde, एका I T कंपनीमध्ये प्रॉडक्ट डिझायनर म्हणून काम करतो. माझा चॅनलचा उद्देश हा आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये जी स्थिरता लाभलेली आहे, जे आनंदाचं गमक मला कळलेलं आहे, ते मी तुमच्यासमोर शेअर करावं. त्याचबरोबर मी सातत्याने स्वतःचं लर्निंग वाढवतोय. अध्यात्म या विषयामधलं आपल्या कामाचं तंत्र कसं सुधारता येईल आणि आपल्याला जास्तीत जास्त आनंदी आयुष्य कसं जगता येईल याचा शोध घेतोय. मी भरपूर व्हिडिओज बनवणार आहे या चॅनलवरती. जर तुम्हाला याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. आता आजच्या विष आजच्या विषयावरती आपण बोलत होतो की खूप सारी भरपूर सारी अँझायटी, स्ट्रेस, डिप्रेशन असे जे पर्वणीचे शब्द आहेत हे कशामुळे आलेत? याचं मुख्य कारण असं आहे की आपण ज्या कुठल्या गोष्टी करतोय त्याची माणसाला शाश्वती राहिली नाही. रिझल्ट्स काय आहेत किंवा रिझल्ट्स काय होतील ते आपल्या बाजूने लागतील की नाही, आपल्याला फेवरेबल सिच्युएशन असेल की नाही, गोष्टी आपल्याला पाहिजे तशाच घडतील की नाही, आणि त्या घडायला पाहिजेत, नाहीतर मग गडबड होईल, नुकसान होईल. त्याच्यामध्ये लोक आपल्याला आपण काहीतरी कमी आहोत त्यांच्यापेक्षा असं म्हणतील. तुलनेने सगळ्यांच्यापेक्षा मी चांगला पाहिजे असं साधारण सगळ्यांचं एक मत आहे, एक अपेक्षा आहे. भरपूर लोक रिअलिस्टिक आहेत की नाही, अरे आपण तेवढे पैसे कमवत नाही तर आपण आपली ती लाईफस्टाईल जगू शकत नाही, आपल्याकडे त्या सुविधा नाही आहेत तर आपण ते तसं जगू शकत नाही. ही खूप चांगली भावना आहे की आपण कुठे आहोत, आपण काय करतोय, आपण कशा पद्धतीचं आयुष्य जगतोय ह्याची आपल्याला जाणीव असावी.
आणि आपण कुठून आलेलो आहोत, आपण आत्तापर्यंत प्रगती करत करत इथपर्यंत पोहोचलोय, याचा एक आनंद असायला पाहिजे. काही काही लोक तो आनंद घेत नाही, त्याच्यामुळे ते जितकं त्यांनी साध्य केलेलं आहे त्याचं समाधान, त्याचा आनंद, त्याचं कौतुक स्वतःबद्दलच त्यांना वाटत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला डिप्रेशन येण्याचं मुख्य कारण की जे आत्ता मी इथं टच करतोय ते म्हणजे तुमची स्वतःची आत्ताची स्थिती, याचं प्रॉपर ॲनालिसिस न करता येणे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी असू शकतात की एकतर तुम्ही शून्यातनं विश्व निर्माण केलंय, अगदी विश्व अगदी नाही म्हणता येणार, जर असं जर तुमचं असेल तर तुम्ही शून्यातनं एक पर्यंत निर्माण केलंय, शून्यापर्यंत पा शून्यातनं पाच पर्यंत निर्माण केलंय, पण तुम्ही काहीतरी प्रगती केलेली आहे. किंवा असंही होऊ शकतं की तुमच्या केसमध्ये तुम्ही पाच वरती होतात पण तुमची अधोगती झाली आहे आणि तुम्ही आत्ता एक वरती आहात आणि आत्ता तुम्हाला त्या डिप्रेशन आणि अँझायटीनी फार वाईट वाटतंय. त्या केसमध्ये आपल्याला पुन्हा अवलोकन करायचंय की आपण जे पाच वरती होतो ते आपण आपल्या कर्मानी होतो का, का आपल्या आईवडिलांनी आपल्याला काहीतरी दिलेलं होतं किंवा बाकीच्या कुठल्या तरी गोष्टी जुळून आल्या होत्या त्यावेळेला आपण पाच पर्यंत पोहोचलो होतो. याचा अनालिसिस करणे हे खूप आवश्यक आहे. आणि बहुतांश वेळेला ज्या वेळेला तुम्ही पाच वर एक वरती येता त्यावेळेला ते दुसऱ्या कोणाच्या तरी आधाराने तुम्ही पाच पाच वरती पोहोचलेले असतात. आता मी जर म्हणलं की पाच वरनं तुम्ही एक वरती आलात तर जे माणसं स्वतःच्या कर्तृत्वाने पाच पर्यंत पोहोचतात त्या माणसांना निश्चित माहिती असतं की पाच पासून दहा पर्यंत कसं पोहोचायचंय आणि त्यांना फक्त स्वतःला पुश करण्याची आवश्यकता असते, स्वतःला जाणून घेऊन तो आत्मविश्वास पुन्हा कंटिन्यू ठेवण्याची आवश्यकता असते. ते पाच वरनं एक वरती जरी आले तरी ते पाच वरनं डायरेक्ट एक वरनं परत पाच वरती आणि पाच वरनं सहा सात आठ नऊ दहा ते पायऱ्यांपर्यंत सहजासहजी पोहोचू शकतात. हा व्हिडिओ मुख्यत्वे त्यांच्यासाठी आहे की जे शून्यापासून पाच पर्यंत पोहोचलेले आहेत पण ते स्वतःला क्रेडिट देत नाही आहेत, स्वतःला ती जाणीव येऊन देत नाही आहेत किंवा धकाधकीच्या आयुष्यामध्ये ते स्वतःला तो वेळच देऊ शकत नाही आहेत विचार करण्याचा. थिंकिंग टाइम ज्याला आपण म्हणू शकतो की शांत बसावं आणि विचार करावा. खूप लांबचं नाही, आज काय केलं, त्यानंतर या आठवड्यात काय केलं, या महिन्यात काय केलं, या वर्षामध्ये काय केलं. तुम्हाला असं लक्षात येईल की तुम्ही अनेक गोष्टी करत आहात ज्या चांगल्या आहेत त्या तुम्ही ॲप्रिशिएट नाही करत आहात. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये तुमच्या स्वतःच्याबद्दल असलेली जी प्रतिमा आहे ती ऑलरेडी खूप मलिन आहे.
आणि ते मलिन झाली नसती पण ती आत्ता होतीये. याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही इतरांबरोबर तुलना करण्याचा प्रयत्न करताय की अरे मी ही गोष्ट मिळवली. फॉर एक्झाम्पल समजा जर तुम्ही गाडी घेतलीत, अरे मी सेलेरिओज घेतली आहे, मला खरं कियाचीच घ्यायची होती टॉप एंड, पण ती पंधरापर्यंत जाते, तेवढी माझी नव्हती ना, मग माझे मी एवढंच करू शकलो. मला जॉब हवा होता पण मला तो दहा लाखाचाच मिळाला, खरं पंधराचा चांगला मिळाला असता, अजून पाच लाख रुपयांनी अजून माझं भलं झालं असतं. मग दहा लाखाचा मिळाला, खुश नाही आहे की बाकीच्यांना जास्त मिळते आणि आपल्याला कमी मिळतंय. ही जी तुलना आहे याच्यानी आपल्या सामर्थ्यावरती आपण स्वतःच लिमिटेशन आणतोय. पण मी हा पहिला व्हिडिओ बनवतोय, ह्याच्यामध्ये मला सांगायचं हे की तुम्ही आत्ता कुठे आहात हे जर ओळखलं तर त्याच्यानंतर तुम्ही कुठपर्यंत पोहोचणार आहात किंवा तुम्हाला कुठं पोहोचायचं आहे या गोष्टीचं एक प्लॅनिंग करता येईल. तुम्ही जर आत्ता कुठे आहात याचीच जर तुम्हाला जाणीव नसेल तर तुम्ही कुठे पोहोचू शकता हे तुम्हाला ओळखता येणं खूप अवघड आहे आणि ते बहुतांशी अनरिअलिस्टिकच असणार आहे. असो, आता दुसऱ्या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे असा की जर तुम्हाला प्रगती करायची असेल आणि जर तुम्हाला अशा स्तरापर्यंत पोहोचायचं असेल की जिथे तुम्हाला अँझायटी, डिप्रेशन आणि बाकीचे जे निगेटिव्ह थॉट्स आहेत हे तुम्हाला बाधा करणार नाहीत, तर या सगळ्याच्या बियॉन्ड असणारी जी शक्ती आहे, याच्या बियॉन्ड असलेलं जे सामर्थ्य आहे त्याचा तुम्हाला ॲक्सेस पाहिजे. आणि ते म्हणजे कोण आहे तर तुमचा परमेश्वर. मला माहिती नाही की हा व्हिडिओ कोणापर्यंत पोहोचतोय. अशा लोकांपर्यंत पोहोचला की जे लोक नास्तिक आहेत तर त्यांना दंडवत, की ज्यांचा कुठल्याच देवी देवतेवरती विश्वास नाही, ज्यांचा परमेश्वरावरतीच विश्वास नाही, अशा लोकांसाठी हा दुसरा पॉईंट नाही आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या आणि खुणा बांधा की तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स हे निश्चित स्वतः सोडवू शकता, याच्यामध्ये काही शंकाच नाही. पण जर तुम्हाला जर त्याच्यामध्ये जर कोणाची साथ लाभली, जो या विश्वाचं निर्माण करणार आहे, विश्व चालवणार आहे आणि विश्वाचं लय ज्याच्या कृपेने होत आहे, त्या परमेश्वराला तुम्ही शरण जाणं आणि शरण जाऊन काय करायचंय तर त्याची कृपा प्राप्त करून घेणं, हे जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर करू शकलात तर तुमचे कुठलेही डिप्रेशन, अँझायटी आणि हे जे कुठलेही प्रॉब्लेम्स आहेत हे त्या परमेश्वरापेक्षा मोठे नाही. तुम्हाला असं वाटायला लागलं असेल की हा व्हिडिओ कुठल्या तरी वेगळ्याच अँगलला चाललाय, हा काहीतरी आता देवाचं काहीतरी देवदेव करण्याचं काहीतरी बोलायला लागलाय, काहीतरी बिघडलं, तर कृपया असं समजू नका. मी अतिशय भानावरती राहून तुमच्याशी या विषयाबद्दल बोलतोय. मी लहानपणापासून दत्त महाराजांचा भक्त आहे आणि माझे अनेक असे प्रॉब्लेम्स की जे मी स्वतः कधी सोडू शकलो नसतो. शिक्षणाचा असेल, नोकरीचा असेल, पैसे कमवण्याचा असेल, जे जे कुठले महत्त्वाचे जे प्रॉब्लेम्स होते त्या सगळ्या गोष्टींमध्ये मला जे अनुभव आले, मला जे सहजपणे तारून जाता आलं ते माझ्या परमेश्वरामुळे. तुमचे परमेश्वर कोण आहेत? तुमचे परमेश्वर कोणीही असू शकतात. मी तर म्हणतो की तुमचं या धर्माच्या बियॉन्ड जाऊन तुमचे जर तुम्ही जीससला मानत असाल ते तुमचे गुरु आहेत. तुम्ही जर गुरु नानकांना मानत असाल ते तुमचे गुरु आहेत. महावीरांना मानत असाल, जैन असाल ते तुमचे गुरु आहेत. काही हरकत नाही. कुठल्याही असीम शक्तीला तुम्ही शरण जाणं, त्यांची कृपा प्राप्त करून घेणं हे तुमच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. महत्त्वाचा मुद्दा की जो मला हायलाईट करायचा आहे तर म्हणजे तुमच्या स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशन याच्या बियॉन्ड काय आहे? याच्या बियॉन्ड आहे की तुम्ही असफल व्हाल, तुम्हाला जे पाहिजेल आहे त्या गोष्टी तुम्हाला मिळणार नाहीत, तुमच्या हातातून काहीतरी निसटून जाईल. ज्या पद्धतीने राहायचं आहे, ज्या पद्धतीने समाजाने तुम्हाला ओळखावं, तो मान सन्मान, ते कौतुक तुमचं होणार नाही. काहीतरी कमतरता किंवा तुमची रेप्युटेशनल डॅमेज हे मोस्टली कॉन्सिक्वेन्सेस आहेत सगळ्या त्रासाचे, सगळ्या दुःखाचे. आणि काही प्रमाणामध्ये असूया की माझं तेवढं चांगलं नाही, कंपॅरिझन, याच्यावरती काय मात करू शकतं? एक तर तुमचं समाधान, की मी जिथे आहे, मी जसा आहे तिथे मी समाधानी आहे. दुसरा उपाय की मी आत्ता समाधानी नाही आहे, पण आत्ता मी जिथे आहे तिथे मला माझ्या परमेश्वराने ठेवलंय. आणि इथे तुम्हाला तुमच्या परमेश्वरावरती नितांत श्रद्धा असणं आवश्यक आहे. आणि आपण पुढे या चॅनलवरती या खूप साऱ्या गोष्टी बोलणार आहोत की देवाची कृपा आणि त्या कृपेमध्ये राहून तुम्ही तुमचं आयुष्य जर जगलात तर त्याच्याने तुमचा वेळ जो आहे तो या डिप्रेशन, अँझायटी, निगेटिव्हिटी, इनॲडिक्वेसी या सगळ्या फिलिंग्समधनं, बोर्डममधनं तुम्ही कसं बाहेर येऊ शकता हे आपण खूप बोलणार आहोत या चॅनलवरती. ॲक्शन आयटम्स काय आहेत या व्हिडिओचे? तर दोन गोष्ट, की एक तर तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही कसे पोहोचलात याचं तुम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला पाच, दहा, पंधरा मिनिटं टाइम लावून का होईना तुम्ही अवलोकन करा. तुम्हाला नाही सगळ्या गोष्टी आठवणार आत्ता, तुम्हाला कदाचित या दिवसाचं सुद्धा आठवणार नाही, पण प्रयत्न करा. तुम्ही जर याचा सातत्याने सराव केलात तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही खूप साऱ्या गोष्टी पॉझिटिव्हली करतायत, खूप साऱ्या गोष्टी तुमच्या हातातनं घडतायत आणि काही गोष्टी राहून जात आहेत. <coughs> जर खूप साऱ्या गोष्टी राहून जात असतील तर तुम्हाला या एक्सरसाइजच्या माध्यमातून त्या गोष्टींची जाणीव होईल. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही तुमच्या परमेश्वराशी जोडले जाण्याचा प्रयत्न करा. ते कुठलंही असेल, तुमच्या लहानपणीपासून तुम्ही एखादं दैवत देवताची आरती म्हणत असाल, श्लोक म्हणत असाल, किंवा तुम्हाला फक्त दर्शन घ्यायला आवडत असेल तुमच्या जवळच्या मंदिरावरती, मंदिरामध्ये जाऊन, किंवा तुमच्या घरामध्ये कुठली तरी एक मूर्ती आहे की त्याच्या पुढे तुम्हाला जाऊन नमस्कार करायला भाग पाडलं गेलेलं होतं, तुम्हाला थोडंफार आवडत होतं म्हणून तुम्ही ते केलं. आता ती वेळ आलेली आहे की जर तुम्हाला याच्यातनं मार्ग जर काढायचा असेल तर तो माझा देव कुठला आहे, तो गणपती असेल, ते शंकर भगवान असतील, ते विष्णू असतील, ते दत्त महाराज असतील, ते अक्कलकोट स्वामी असतील, अंबाभवानी असेल, तुळजाभवानी असेल, सरस्वती देवी असेल, महालक्ष्मी देवी असेल, कोणीही असेल, त्याच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आरती करत असाल तर आरती, एखादं स्तोत्र कुठलंही जर तुम्ही नित्यनियमाने सकाळ आणि संध्याकाळ देवतेच्या पुढे जाऊन हात जोडून जर म्हणायला सुरुवात केलीत तर तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या अँझायटी आणि तुमच्या निगेटिव्ह थॉट्समध्ये खूप फरक झालेला आहे, ती खूप कमी झालेली आहे आणि तुम्हाला एक तुमच्या भोवती सुरक्षा कवच निर्माण झालेलं निश्चितपणाने जाणवेल. तुम्ही जितक्या भावनेने आणि जितक्या आत्मीयतेने तुमच्या भगवंताला, तुमच्या इष्टदेवतेला आवाहन कराल, त्याच्याशी जोडले जाल, तेवढे चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील आणि याला कुठलाही शॉर्टकट नाही. तुम्ही जर दररोज सातत्याने जर हे केलं तर मग तुम्ही तुमच्या एका बाजूने जर वाईट कर्म केलेत जर तुमचे जे निगेटिव्ह पॅटर्न्स आहेत हे तसेच राहिले तरीसुद्धा हळूहळू या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला आपोआप बदल झालेला जाणवेल. तुम्ही शॉक व्हाल की ज्या गोष्टी तुम्ही हटकून चुकीच्या करत होतात त्या गोष्टी आता करताना तुमच्या मनामध्ये एक प्रकारचा रेझिस्टन्स निर्माण झालेला आहे. आणि हा जो रेझिस्टन्स आहे ती ईश्वरी शक्ती तुमच्या आतनं तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही जितके या गोष्टीला ओपन असाल, तुम्ही जेवढ्या या गोष्टीशी जास्त कनेक्ट व्हाल, तेवढ्या त्या शक्तीची तुमच्याशी बोलण्याची आणि तुमच्या स्वभावामध्ये बदल करण्याची ताकद वाढणार आहे. आपण या विषयावरती खूप साऱ्या गोष्टी या चॅनलवरती बोलणार आहोत. सनातन धर्म, आपला शारीरिक आणि मानसिक विकास कसा करायचा आहे, आनंदी आयुष्य कसं जगायचं आहे, या सगळ्याबद्दल वेगवेगळ्या पैलूंबद्दल आपण या चॅनलच्या माध्यमातून बोलणार आहोत. मी सुद्धा याच्यामध्ये एक्सपर्ट नाही, पण मी माझी जर्नी हे तुमच्यासमोर मांडणार आहे. मला त्या शेअर करण्याची इच्छा आहे, म्हणून मी हे चॅनल ओपन केलेलं आहे. जर तुम्हाला आवडलं, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आत्ता इथेच रजा घेतो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद आणि मी कामना करतो की तुम्ही या दोन्ही गोष्टींवरती काम कराल. सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.